एकीकडे शिवपुतळा दुर्घटनेवरून मोदींना विरोध होतोय, तर दुसरीकडे पालघरमधले मच्छीमार सुद्धा मोदींच्या दौऱ्याला विरोध दर्शवत आहेत. कारण आहे वाढवण बंदराचं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पालघरमधल्या वाढवण बंदराचं भूमिपूजनाचा सोहळा पार पडणार आहे. मात्र स्थानिक मच्छीमारांचा या बंदराला विरोध आहे. या बंदराचा थेट परिणाम त्यांच्या उपजीविकेवर होईल अशी भीती त्यांना वाटत असल्यामुळे ते आपल्या आंदोलनावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. बोटींना काळे फुगे लावत आणि हवेत काळे फुगे सोडत निषेध नोंदवण्यात आलाय. तर आज वाढवण बंदराचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत असताना दुसरीकडे मात्र स्थानिक मच्छीमारांनी या सगळ्याला विरोध दर्शवलेला आहे. या प्रकल्पाला स्थानिक मच्छीमारांचा पहिल्यापासूनच विरोध हा राहिलेला आहे. या संदर्भात अनेक आंदोलनं सुद्धा झाली आणि आता सुद्धा आपल्या भूमिकेवर हे स्थानिक मच्छीमार कायम आहेत.
या ठिकाणी असलेला स्थानिकांचा विरोध, या मच्छीमारांचा विरोध हा दडपून टाकण्याची जी दडपशाही लावलेली आहे त्याचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दात असा निषेध करत आहोत. एक विशेष बाब म्हणजे जवळजवळ 25 ते 30 हजार कुटुंब याच्यामध्ये प्रभावित होणार आहेत. या प्रभावित होणाऱ्या कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार आहे का?
समुद्राचे खरे मालक आमचे मच्छीमार असताना त्यांना कुठल्याही पद्धतीने विश्वासात न घेता, त्यांच्याशी कुठलीही बातचीत न करता हा जो जबरदस्तीने आमच्या मच्छीमारांवर लादत असलेला प्रकल्प आहे, ह्याला लोकशाही म्हणावी की हुकुमशाही म्हणावी?
पालघर जिल्ह्यामध्ये जे वाढवण हे बंदर होणार आहे तो नेमका मच्छीमारांसाठी गोल्डन बेल्ट आहे. तिथे सर्व माशांचं प्रजनन होत आहे. त्यामुळे सिंधुदुर्गापासून मुंबई, पालघर, वसई, उत्तन, गुजरातपासनं इथे बोटी मच्छीमारीसाठी येतात. त्यामुळे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष असे 5-10 लाख लोकांवर तरी उपासमारीची वेळ येऊ शकते.